गोष्टीचे नाव आहे दोन वाटसरू. दोन वाटसरू रस्त्याने बरोबर चालले असता त्यापैकी एकाला रस्त्यावर पडलेली एक पैशाची पिशवी सापडली. ती उचलून घेऊन तो आपल्या सोबत्याला म्हणाला,
अरे ही पहा, मला पैशाची पिशवी सापडली.
त्यावर सोबती म्हणाला,
अरे मला सापडली असं का म्हणतोस? आपल्याला सापडली असं म्हण. आपण दोघं बरोबर चाललो आहोत, तेव्हा लाभ किंवा हानी जे काय होईल ते दोघाच.
हे ऐकून पिशवी सापडलेला वाटसरू म्हणाला,
हो तर, मला सापडलेल्या धनाचा वाटा मी तुला काय म्हणून देऊ?
मग ते दोघे काहीसे पुढे गेले. तोच ज्याची पिशवी हरवली होती तो माणूस सरकारचे शिपाई घेऊन त्याच्या मागून शोध करीत आला. त्याला पाहून पिशवी सापडलेला वाटसरू आपल्या सोबत्यास म्हणाला,
मित्रा, आपण फार वाईट गोष्ट केली.
सोबत्याने लगेच उत्तर दिले,
बाबा रे, आता आपण फार वाईट गोष्ट केली असं का म्हणतोस? मी फार वाईट गोष्ट केली असं म्हण. जर तू मला तुझ्या सुखाचा वाटेकरी केलं असतस तर मीही तुझ्या दुखाचा वाटेकरी झालो असतो.
मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे, सुखाच्या वेळी कोणाला विचारणार नाही, पण संकटाच्या वेळी मात्र लोकांनी मदत केली पाहिजे अशी समजूत असणे मूर्खपणाचे होय. धन्यवाद.